The Daily Update News.
यवतमाळमध्ये बंजारा समाजाचा विराट मोर्चा, आम्ही आदिवासीच, न्याय द्या. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गातून तात्काळ आरक्षण मिळाव्या या प्रमुख मागणीसाठी बंजारा बहुल यवतमाळ जिल्ह्यात आज दिनांक 6 ऑक्टोबर रोजी लाखोंच्या संख्येने बंजारा समाज बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढला. बंजारा समाज मूळतः आदिवासी आहे. सरकारने या समाजाला त्वरित न्याय द्यावा अशी जोरदार मागणी मोर्चेकऱ्यांनी केली. यामध्ये प्रमुख मागण्या: Hyderabad Gazetteer, Central Province and Berar Gazette आणि 1956च्या करारनाम्यानुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र आणि शासकीय सवलती तात्काळ लागू कराव्यात. संविधानातील अनुच्छेद 14 व 21 नुसार नैसर्गिक न्यायाच्या तत्वावर शासन निर्णय GR काढून समाजाला न्याय द्यावा. या मोर्चाचा मार्ग: मोर्चाची सुरुवात आर्णी रोडवरील संत सेवालाल महाराज चौकातून झाली. तेथून जिल्हा परिषद मार्गे बसस्टँड चौकातून हा विराट मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. तर निवेदन: यवतमाळ जिल्हा बंजारा समाज आरक्षण कृती समितीच्या वतीने एका शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले. Doctor TC Rathod, Shri Navalkishore Rathod, Shri Bharatbhau Rathod, doctor Mohan Rathod, advocate Arunatai Rathod यांच्यासह कृती समितीचे अनेक सदस्य शिष्टमंडळात सहभागी होते. निवेदनानंतर यवतमाळच्या पोस्टल ग्राउंडवर समाज बांधवांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली, ज्यात आरक्षणाच्या पुढील दिशा आणि लढ्यावर विचारमंथन झाले. बंजारा समाजाच्या या आक्रमक भूमिकेमुळे यवतमाळमधील सामाजिक आणि राजकीय वातावरण ढवळून निघाले असून आता राज्य सरकार या मागणीवर काय निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष लागले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.